मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय गायक, संगीतकार, गीतकार आणि दिग्दर्शक सलील कुलकर्णी यांनी आता उद्योग क्षेत्रात पदार्पण केलं आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेते सलील कुलकर्णी यांनी पुण्यात स्वतःचं एक हॉटेल सुरू केलं आहे. ही आनंदाची बातमी त्यांनी इंस्टाग्रामवरून चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. काही दिवसांपूर्वी भारतीय क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकल्याच्या आनंदात सलील कुलकर्णी यांनी उद्योग क्षेत्रात पदार्पण केले असल्याचे जाहीर केलं होतं. त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये सलील कुलकर्णी म्हणाले होते की, आज मला दोन चांगल्या बातम्या द्यायच्या आहेत. भारताने विश्वचषक जिंकल्यामुळे आपण सर्वजण इतके छान मूडमध्ये आहोत की सगळ्यांचे चेहरे हसरे आहेत. म्हणून तुम्हाला मी आज दोन चांगल्या बातम्या द्यायचं ठरवलं आहे. लहानपणापासून ज्या ज्या गोष्टींचं वेड होतं ते म्हणजे चित्रपट तर चित्रपट केला, मग टेलिव्हिजन, तर त्यात रियालिटी शो केले, खूप गाणी केली. पण गाण्याबरोबरच अजून एक वेड म्हणजे खाणं. कुठेतरी असं वाटत होतं की खाण्यासंबंधित काहीतरी करायला हवे आणि असा विचार करताच मी एक दिवस बँगलोर कॅन्टीन येथे गेलो. तिथली चव बघितली, इथला डोसा खाल्ला, इथली कॉफी प्यालो आणि असं वाटलं की आपला काहीतरी इथे सहभाग व्हायला हवे. त्यामुळे बँगलोर कॅन्टीनची मी सहभागी होतोय. आता माझा बँगलोर कॅन्टीनमध्ये सहभाग असणार आहे. त्यामुळे लवकरच बँगलोर कॅन्टीनची नवीन ब्रांच सिंहगडाच्या खाऊ गल्लीमध्ये येत आहे. पुढे सलील कुलकर्णी म्हणाले, दुसरी चांगली बातमी म्हणजे एकदा काय झालं, राष्ट्रीय पुरस्कारानंतर सगळे मला विचारत होते पुढील चित्रपट कधी, तर मी चित्रपट लिहित होतो, पण ही बातमी कधी सांगावी हे कळत नव्हतं. पण विश्वचषक जिंकल्याच्या निमित्ताने मी ही बातमी सांगतोय. नवीन चित्रपट तयार आहे, गोष्ट लिहून सुद्धा तयार आहे. लवकरच त्याचं नाव आणि बाकी इतर गोष्टी आम्ही जाहीर करूच. बँगलोर कॅन्टीनविषयी पुढच्या भागात नक्कीच सांगणार आहे. तीस जूनला सलील कुलकर्णी यांनी या दोन चांगल्या बातम्या जाहीर केल्यानंतर सहा जूनला बँगलोर कॅन्टीनची फ्रँचायझी सिंहगड रोडच्या खाऊ गल्लीत सुरू केली आहे. सलील कुलकर्णीच्या आईच्या हस्ते त्यांच्या हॉटेलचं उद्घाटन झालं. याचा फोटो त्यांनी इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत लिहिलं आहे की, लहानपणी आई आम्हाला डोसा खायला घेऊन जायची आणि तिच्या हस्ते बँगलोर कॅन्टीनचं उद्घाटन पार पाडलं. नक्कीच भेट द्या सिंहगड रोड खाऊ गल्ली येथील बँगलोर कॅन्टीनला. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.